नमस्कार. मला खूप लवकर म्हणजे विसाव्याच वर्षी नोकरी लागली. नोकरी लागली तर माझ्या वडील आणि सरकारी नोकरी, पुन्हा त्यात न्यायालय, कोर्ट कचेरी. तर माझ्या वडिलांनी पहिल्याच दिवशी मला खूप समजावून सांगितलं, बघ आम्ही ऐकून आहोत, आमच्याकडे आम्ही कोकणीत बिंबूल म्हणतो लाचला, सांबळापेक्षा बिंबूल चढ मिळता, म्हणजे पगारापेक्षा लाच जास्त मिळते, पण आपल्या घरात हा पैसा कधीच आणू नको विजू, कधीच नको आणू. तर मी पण नोकरीला लागले आणि नेमकी मी त्यावेळेला लागले ती पण डोमिसाईल आणि जात प्रमाणपत्र ह्या विभागात. पण टचवूड मी त्याच्यात वाहत गेले नाही, कारण घरूनच सांगितलं होतं की पैशाच्या भानगडीत जास्त पडायचं नाही. आणि मी त्याच्यामध्ये मला कळत होतं की माझ्या नावावर काय चाललेलं आहे वगैरे, आणि मी नवीनच होती, त्यामुळे मागे काही पण आपल्याला त्या गावाला जायचंच नाही, त्यामुळे तिकडे मी दुर्लक्ष केलं. तसंच आणि सांगते मी पूर्ण छत्तीस वर्षात नोकरी केली, पण कधी I am proud to say की मी कधी कोणाकडून कुठल्या गोष्टीसाठी थांबवलं नाही काम, पैसे मिळायलाच पाहिजे म्हणून ला हे नाही केलं. पण कधीतरी कोणतरी प्रेमाने काम झालं म्हणून मग मिठाई आणून दे किंवा असं काही व्हायचं. पण मग मला तेही घरी न्यायला भीती वाटायची, मग मी तेही ट्रेनमध्ये वगैरे वाटून माझ्या मैत्रिणींमध्ये वाटून वगैरे मोकळी व्हायची. तर जेव्हा मी हे मला वाटलं यूट्यूबमध्ये काय प्र प्रकार असणार आहे, जेव्हा मी यूट्यूबमध्ये आले तेव्हा माझी माझ्या मुलीने मला थोडं, तिला मी कळवलं की मी यूट्यूबचं चॅनल चालू केलं. तर माझी मुलगी म्हणाली, आई याच्यात पण खोटेपणा खूप होतो की विकतचे व्ह्यूज आणि विकतचे सबस्क्रायबर तुम्ही घेऊ शकता. आ मी म्हटलं हो. तर म्हणते आई हो असं करतात. तर आता मला हे कल्पना नव्हती, पण नंतर मग जाणवायला लागलं की ते ते विचारतं तुम्हाला की तुम्हाला जास्त व्ह्यूज हवेत का, तुम्हाला जास्त सबस्क्रायबर हवेत का, हे यूट्यूबमध्येच तसा प्रश्न येतो. म्हणजे तुम्ही ते पैसे भरले की तो तुमची तुमची ती क्लिप व्हायरल होणार, तुमचं तुम्हाला तुमचे ॲक्च्युली सबस्क्रायबर कमी असणार, पण मग सबस्क्रायबर फुगवटा <laughs> जसा जसा ह्याचा फुगवटा असतो तसा फुगवटा दाखवणार की मला माझे एका दिवसामध्ये हजार माझे सबस्क्रायबर झाले, म्हणजे काय रेशिओ असेल त्यांचा, एवढे पैसे दिल्यावर एवढे सबस्क्रायबर दाखवणं वगैरे.
पण मला स्वतःला मी खूप आनंदी आहे की माझे जे काही पाच लोकं, दहा लोकं ऐकतायत, मला काहीतरी त्याच्यामध्ये सु सूचना करतायत की हे असं नको तसं कर, हे किंवा माझ्या मैत्रिणी आणि बऱ्याच माझ्या सगळ्या ज्या माझे सबस्क्रायबरमधल्या आणि माझे जे रेग्युलर ऐकणारे माझे जे श्रोते आहेत बरेच, ते बऱ्याच जणां बरेच जण इथे कुठेही कॉमेंट न करता मला फोन करून परस्पर माझ्याकडे बोलतात की हे बघ, हे चुकीचं तुझं झालं किंवा ह्याच्या ह्या मताशी मी सहमत नाही वगैरे. आणि त्यांचं डायरेक्ट माझ्याकडे बोलणं होतं त्या बाबतीत, कारण त्यांना कॉमेंट्स वगैरे बरेच जण म्हणतात आम्हाला लिहिता बिता येत नाही, काही लोकांना रेकॉर्डवर तसं काही दाखवायचं नसतं. कॉमेंट खूप कमी असतात, पण दोन तीन फोन तरी अशा पद्धतीचे मला माझ्या ह्याच्याबद्दल. आता दो मी पहिल्यांदा कधीतरी कशी पण बसायची, तर त्याच्यावरून पण मग दोघी तिघींनी, अगं तू बसतेसच बसते तर जरा जरा केस जरा व्यवस्थित करून बस, जराशी चांगली बस, असे अभिप्राय मला सा सांगतात. तर ब आणि मला त्याच्यामध्ये समाधान आहे. बस मला मला व्यक्त करायला मिळते, ह्यापेक्षा अजून काय पाहिजे. आणि मी मला व्यक्त करताना मला कुठल्याही प्रकारचा तसा बघितला तर एक माझा वेळ शिवाय मी काही खर्च पैशाच्या दृष्टीने मी काहीच खर्च करत नाही. माझा वेळ, आता मी एखादी कविता लिहिली, एखादं काही लिहिलं तर ते प्रेझेंटेशन, ते एरवी मी ते लिहिलं असतं माझ्या कधी योगा वर्गात, माझ्या हास्य वर्गात वाचून दाखवलं असतं आणि फाडून टाकलं असतं. हे कमीत कमी मी इथे म्हणते तर क मी जोपर्यंत डिलीट मारत नाही तोपर्यंत हे रेकॉर्डवर तर राहणार. ऐकलं त्यांनी, ऐ ऐकलं ते म्हणतात ना <laughs> ते भिकारी म्हणायचे ना, देगा उसका भी भला ना देगा उसका भी भला, तसंच ऐकलं तरी ठीक, नाही ऐकलं तरी माझं नुकसान असं काहीच नाही आहे. मला माझ्या अभिव्यक्तीला मी एक प्रस्तुत करू शकते. ऐक काही असं गरजेचं नाही की आता छोटे छोटे शॉर्ट्स असतात ते असेच जातात, कधी कधी पाचशे सहाशे पण होऊन जातात. एखादा छोटासा जोक वगैरे, एखादा छोटासा अनुभव तीन मिनटाच्या आतला असतो तो श शॉर्ट्स म्हणतात ते. पण मला एक आजपर्यंत एकदाही मी एकही व्ह्यूज किंवा एकही कॉमेंट किंवा एकही सबस्क्रायबर मला खोटेपणा करून घ्यावासा वाटला नाही.
किती दिवस चालेल तितके दिवस चालेल. नाही म्हटलं, काय म्हणतात ते, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, तर खाऊन टाकली. तसा हा माझा माझा हा यूट्यूबचा हे आहे. हां, पण माझ्या स्वतःच्या विचाराशी मी प्रतारणा करणार नाही. मला जे काय आवडलं, जे एखादा एखादं लिखाण आवडलं, एखादा कोणाचा व्ह्यूज आवडले तर ते सांगायचे. पण जेवढं होता होईल तो समाजासाठी, देशासाठी, आपल्या स्वधर्मासाठी अतिशय चांगलं असंच काहीतरी सांगायचं, हे हा माझा उद्देश असतो. हा माझा मा थोडंसं माझं स्वतःचं छ छान वेळही जातो माझा आणि माझ्याकडून चार लोकांना काही चांगलं सांगता आलं आणि त्या त्या निमित्ताने मला कोणाकडून चार गोष्टी कळल्या तर तेही मला आवडतं. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मी खूप आभारी आहे. माझ्या ह्या म्हणजे एकेका नवीन विषयाला तुम्ही मला पसंतीची दाद द्या, कौतुकाची थाप द्या. धन्यवाद.